राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या पाल्याच्या आरोग्याबाबत निर्माण होणाऱ्या समस्यांवर सुविधा आवश्यक, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लक्ष्मणराव देशमुख. केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा प्रकल्पातील पाणी पातळी खालावल्याने लातूर शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर लातूर येथील शाळांनी काढल्या दिंड्या. साताऱ्यात सलमान खान विरोधात शिवसैनिक आक्रमक, बजरंगी भाईजानचा शो बंद पाडला. A to Z कंपनीच्या स्वच्छता कामगारांचे तिसऱ्या दिवशीही थकीत वेतनासाठी कामबंद आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या पाल्याच्या आरोग्याबाबत निर्माण होणाऱ्या समस्यांवर उपाययोजना करून त्यांच्यासाठी जास्तीत जास्त आरोग्य सुविधा निर्माण करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लक्ष्मणराव देशमुख यांनी केले आहे. लातूर जिल्हा पोलीस दल व पोलीस रुग्णालय यांच्या वतीने पोलीस रुग्णालय बाबळगाव येथे पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच पाल्यांसाठी घेण्यात आलेल्या मोफत रोगनिदान शिबिराचे उद्घाटन ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लक्ष्मणराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक Chand Shive, doctor Vibhakar Mote, doctor Sarika Deshmukh, doctor Sanjay Bhosale, Manik Gaikwad यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना नेहमीच तणावाचे काम करावे लागते. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळत असताना त्यांनी आपले आरोग्य निरोगी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे सांगून डॉक्टर देशमुख म्हणाले की लहान लहान आजाराकडे दुर्लक्ष केल्यास पुढे नंतर त्याचा दुष्परिणाम दिसून येतो. कोणताही आजार साधा असला तरी त्याच्यावर लगेच उपचार घेऊन प्रतिबंध करणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. या आरोग्य शिबिरात doctor Vibhakar Mote, doctor Sarika Deshmukh, doctor Sunil Bembde, doctor Sharad Jadhav, doctor Parag Narwade, Manik Gaikwad यांनी 210 रुग्णांची आरोग्य तपासणी केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन BS माळी यांनी केले. यावेळी बालाजी गुर्ले, DL Pendkar, Mane Wagh, Sajid Patel, Baban Saudagar, Abhang Dhondge आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लातूर शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा प्रकल्पातील पाणी पातळी खालावली आहे. यामुळे प्रकल्पातील जोडचारीत पाणी येत नसल्याने त्याचा लातूर शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. शहराच्या पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक 2 दिवसांनी पुढे गेले असून येत्या सोमवारपासून पाणी पुरवठा सुरळीत होईल. गत 3 वर्षे सतत लातूर जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला नाही. परिणामी जिल्ह्यातील लहान मोठे प्रकल्प, नदी, तलाव, पाझर तलाव, बंधारे, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. जमिनीतील पाण्याची पातळी खोल गेली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यंदा तरी चांगला पाऊस होईल आणि पाणी टंचाईवर मात करता येईल असे वाटत असताना अद्यापही पावसाने दडी मारलेली आहे. लातूर शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या मांजरा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 3 वर्षापासून समाधानकारक पाऊस झालेला नसल्यामुळे गेल्या पावसाळ्यात या प्रकल्पातील पाण्याची पातळी जोत्याखाली होती. ती पावसाळा संपला तरी तशी राहिली. उपलब्ध पाण्याचे नियोजन करून गेले वर्षभर लातूर शहराला पाणी पुरवठा करण्यात आला, परंतु सध्या या प्रकल्पातील पाणी पातळी खोलवर गेली आहे. त्याचा परिणाम शहराच्या पाणी पुरवठ्यावर झाला आहे. मांजरा प्रकल्पात आज घडीला 2500 mm क्यूब इतके पाणी आहे. पाणी जोडचारीमध्ये घेऊन पंपिंगद्वारे लातूर शहराला पाणी पुरवठा केला जात आहे, परंतु प्रकल्पातील पाण्याची पातळी खोलवर गेल्याने पाणी जोडचारीमध्ये घेऊन पंपिंगद्वारे लातूर शहराला पाणी पुरवठा केला जात आहे, परंतु प्रकल्पातील पाण्याची पातळी खोलवर गेल्याने प्रकल्पातील पाणी जोडचारीपर्यंत पोहोचत नाही. जोडचारी कोरडी पडल्याने लातूर शहराच्या पाणी पुरवठ्यात व्यत्यय आला आहे. सामान्य परिस्थितीत लातूर शहराला 42 MLD पाण्याची आवश्यकता आहे, परंतु सध्या 32 MLD पाणी शहराला मिळत आहे. मिळणाऱ्या पाण्याचे नियोजन करून शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी वेळापत्रक तयार करण्यात आले आहे. त्यानुसार शहराला 10 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे, परंतु जोडचारीत पाणी येत नसल्याने पाणी पुरवठ्याच्या वेळापत्रकात 2 दिवसाची वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार 22 जुलैचा पाणी पुरवठ्याचा एक टप्पा शुक्रवारपर्यंत पूर्ण झाला आहे. शहराचा पाणी पुरवठा सोमवारपर्यंत सुरळीत सुरू होण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक 27 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. याच पार्श्वभूमीवर काल शनिवारी आणि आज सोमवारी आषाढी सुट्ट्या आहेत. हेच निमित्त लक्षात घेऊन अनेक शाळांनी आजच आपापल्या दिंड्या काढल्या. मराठी शाळांनी आषाढी दिंडी काढणं आपण समजू शकतो, पण लातूर येथे इंग्रजी शाळांनीही आज दिंड्या काढून विठोबाला नमन केलं आहे. या निमित्ताने सावेवाडीतील मॉडेल इंग्रजी शाळेनं दिंडी काढली. तुकोबा, विठुराया, ज्ञानोबा यांच्या नावाने या विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. या विद्यार्थ्यांनी सामाजिक संदेश देणारे फलकही हाती घेतले होते. सावेवाडी ते पोस्ट ऑफिस पर्यंत सावेवाडी अशी दिंडी काढण्यात आली. वेगवेगळ्या वेशातील मुले आणि मुलींनी आजची सकाळ प्रसन्न केली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अभिनेता सलमान खान विरोधात साताऱ्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आहेत. सलमान खानने मध्यरात्री याकूब मेमनच्या समर्थन करणारे 14 ट्विट्स पोस्ट केले होते. शिवसैनिकांनी सलमानच्या ट्विट्सचा आक्रमकपणे निषेध केला आहे. साताऱ्यातील राजलक्ष्मी थिएटरमध्ये शिवसैनिकांनी आंदोलन छेडलं आहे. यावेळी सलमान खानच्या पोस्टरला शिवसैनिकांनी काळं फासलं. शिवाय बजरंगी भाईजान सिनेमाचा शो सुद्धा बंद पाडला. याकूब मेनन नव्हे तर टायगर मेननला फाशी देण्याची मागणी करणारे सलमानने मध्यरात्री ट्विट्स केले होते. त्यानंतर मोठा वाद निर्माण झाला आहे. नांदेड वाघाळा क्षेत्रीय कार्यालय ड अंतर्गत A to Z कंपनीच्या जवळपास 60 कामगारांची 3 महिन्याचे थकीत वेतन मिळावे यासाठी येत्या 3 दिवसापासून कामबंद आंदोलन केले असून संबंधित कंपनीचा कोणताही अधिकारी व्यवस्थापकाने आंदोलनकर्त्याची विचारपूस न केल्याने कामगारांनी कामबंद आंदोलनाचा ठाम निर्धार केला आहे. मनपाने मात्र आपले स्वच्छता कामगार लावून मुख्य रोडसह अंतर्गत रस्ते स्वच्छ करणे व कचरा उचलणे हे काम चालू ठेवले आहे. A to Z कंपनीच्या स्वच्छता कामगारांनी 23 जुलैपासून वाघाळा क्षेत्रीय कार्यालय ड अंतर्गत वाघाळा झोन येथे 3 महिन्याच्या थकीत वेतनासाठी ट्रॅक्टर चालक, मिनी डोअर चालक, स्वच्छता पुरुष व महिला अशा जवळपास 60 जणांनी काम बंद आंदोलन केले आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधीसह A to Z कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही पाठ फिरवल्याने कामगारांचे तिसऱ्या दिवशी कामबंद आंदोलन चालूच होते. वाघाळा क्षेत्रीय कार्यालयाच्या मार्फत मनपाच्या जवळपास स्त्री व पुरुषामार्फत व 3 ट्रॅक्टरच्या सहाय्याने मुख्य रस्त्यासह अंतर्गत रस्ते स्वच्छ करणे, कचरा उचलणे ही दैनंदिन कामे चालू ठेवल्यामुळे काम बंद आंदोलनाचा प्रशासनावर कसल्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. उलट A to Z चे काही कर्मचारी घेऊन मनपा प्रशासनाने कौठा परिसरातही नियमित साफसफाईसाठी चालू ठेवला आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. प्राध्यापकांचे 71 दिवसाचे वेतन अदा करण्यासाठी उद्या राज्यात मोर्चा. केंद्र सरकारने देशातील सर्व गावांना 24 तास वीज पुरवठा करण्याचे शिवधनुष्य उचलले आहे. आम्ही ही मोहीम यशस्वी करून दाखवू - पंतप्रधान मोदी. रोड सेफ्टीबाबत जनजागृती करण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करणार. मी मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत नाही आणि भाजपमधून बाहेर पडण्याचा अथवा JDUमध्ये प्रवेश करण्याचा विचार मी केलेला नाही - भाजप नेता शत्रुघ्न सिन्हा. बाबासाहेब पुरंदरे यांच्या लिखाणामुळे जातीय तणाव वाढला - दिग्विजय सिंह, काँग्रेस नेते. आजचा सुविचार: खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. अनिता शर्मा, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या पाल्याच्या आरोग्याबाबत निर्माण होणाऱ्या समस्यांवर सुविधा आवश्यक - वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लक्ष्मणराव देशमुख. केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा प्रकल्पातील पाणी पातळी खालावल्याने लातूर शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर लातूर येथील शाळांनी काढल्या दिंड्या. साताऱ्यात सलमान खान विरोधात शिवसैनिक आक्रमक, बजरंगी भाईजानचा शो बंद पाडला. A to Z कंपनीच्या स्वच्छता कामगारांचे तिसऱ्या दिवशीही थकीत वेतनासाठी कामबंद आंदोलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.